सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण एक स्वामींचा अद्भुत असा अनुभव बघणार आहोत. जो कोणी स्वामींचा हा अनुभव बघणार आहे त्या प्रत्येकाच्या अंगावरती शहारे उभे राहणार आहे. हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा हा स्वामींचा खूप चमत्कारिक अनुभव या ताईंसोबत घडलेला आहे. चला तर मग आपण अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. आणि ज्यांना आज स्वामींचे साक्षात दर्शन घ्यायचं आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, कारण व्हिडिओच्या शेवटी आपल्याला त्या ग्रंथातून कशी विभूती येते, स्वामींनी कसा साक्षात्कार केला, स्वामी त्यांच्या घरात कसे प्रवेश केले, या व्हिडिओची संपूर्ण फुटेज आपण टाकलेले आहे. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. आणि ज्यांना कोणाला दर्शनाला जायचं असेल त्यांनी अवश्य जावं. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याचा पत्ता दिला आहे. या ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, माझे नाव कांचन सुतार. मी पनवेल येथील रहिवासी आहे. माझे वडील हे पनवेलच्या मठाचे मठाधिपती आहेत. त्यामुळे लहानपणापासूनच मी स्वामींची सेवा करते. स्वामींची खूप काही सेवा करते असं नाही, पण मी रोज मठात जात होती. मठात जायची आणि स्वामींची खूप म्हणजे तिथे अंतःकरणापासून सेवा करायची. आणि रस्त्याने येताना स्वामींना एकच माझ्या मनात असायचं की स्वामी तुम्ही माझ्या घरी कधी येणार आहे, हाच प्रश्न माझ्या मनात कंटिन्यू असायचा. त्यानंतर असंच मी एकदा मठामध्ये गेले आणि मठात गेल्यानंतर सेवा वगैरे सर्व काही झाली आणि स्वामींकडे बघितलं, स्वामींच्या फोटोकडे बघितलं, स्वामींच्या डोळ्यात डोळे घातले आणि स्वामींना म्हटलं की स्वामी तुम्ही माझ्या घरी खरंच कधी येणार आहात मला सांगा, असं मी म्हटलं. आणि तेवढं बोलून स्वामींसोबत बोलून मी घरी निघली, घरी गेली. आणि त्याच वेळेस माझे 51 पारायण हे चालू होते. आता हे पारायण चालू होते, सेवा घरात चालू होती. आणि मग मी रात्री झोपले. रात्री गाढ मी झोपली होती. त्या गाढ झोपेमध्येच पहाटे 3 वाजता माझा दरवाजा हा खूप जोरात वाजल्याचा मला आवाज आला. आवाज आल्यानंतर असा आवाज आला की उठ, मी आलो आहे. असं म्हटल्यानंतर मी खडबडून जागी झाले आणि उठली. उठल्यानंतर बघितलं तर कोणीच नव्हतं. मग मी घरामध्ये बघितलं तर माझे जे हॉल आहे तेथून चंदन सांडलेले होते. त्या चंदनावर ते स्वामींचे पावले दिसत होते आणि माझं जिथं देवघर आहे तिथं ते पावले जात होते. आणि ते पावले गेल्यानंतर मी तिथे बघितलं तर एक ज्वालामुखी कसा निघतो, उद्रेक होतो ज्वालामुखीचा, तसं मी जो ग्रंथ ठेवलेला होता, जो पारायण चालू होतं, त्या ग्रंथातून प्रचंड स्वामींची विभूती ही निघू लागली होती. असा मोठा गंज तिथे साचला होता. स्वामींच्या मूर्तीमधून देखील अंगठ्यातून स्वामींची ते अंगठ्यातून विभूती येऊ लागली होती. जिथे स्वामींच्या आमच्या घरी पादुका आहे त्या पादुकातून देखील विभूती निघू लागली होती. एवढा मोठा साक्षात्कार बघून मी तर पूर्ण हादरून गेले आणि म्हटलं, स्वामी खरंच तुम्ही प्रत्यक्षात माझ्या घरी आलात, मी धन्य झाले. आणि त्या विभूतीमध्येच गाणगापूरची देखील विभूती त्याच्यात आहे, कारण त्याच्यात भगव्या रंगाची देखील विभूती त्याच्यात निघली आहे. हे कळाल्यानंतर सर्वांना मी सांगितलं, मठातही सांगितलं. ही बातमी वाऱ्यासारखी आमच्या गावामध्ये पसरली आणि प्रत्येकजण दर्शनासाठी येऊ लागला आणि आम्ही देखील ती विभूती प्रत्येकाला देत आहोत. ज्यांना कोणाला दर्शन घ्यायचे आहे त्यांनी संध्याकाळी 5 ते 6 या वेळेमध्ये या दर्शनासाठी यावं. पत्ता आहे नवीन गेट समोर, शीतल बिल्डिंग, तिसरा मजला, जुने पनवेल. इथे सर्वांनी येऊन स्वामींचे साक्षात दर्शन घ्यावे. असा हा अनुभव साक्षात्कार स्वामींनी मला दिला. खूप धन्य वाटत आहे. श्री स्वामी समर्थ.
गुरु गुरु रे गुरु विश्वंभर गुरु नोहे गुरु नाही नर नारायण गुरु चरिताचे.